नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवन कथा ऐकणार आहोत. तरी मी तुम्हाला माझ्या आवाजात सांगणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवन कथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर माऊलींच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. सद्वर्तनामुळे ब्राह्मणाला या जगात ब्राह्मणत्व प्राप्त झालं असून सद्वर्तननिष्ठ शूद्रही ब्राह्मणत्वाला जाऊन पोचतो. सर्वत्र समबुद्धी हाच ब्राह्मणाचा स्वभाव आहे. जन्मानं जे चार वर्ण केले आहेत ते केवळ व्यवहारातील स्थान विभाग दर्शविण्यासाठीच आहेत, असं प्रत्यक्ष ब्रह्मदेवानंच सृष्टी उत्पन्न करताना म्हटलं आहे. कनिष्ठवर्णीयांना उच्चवर्णीयात आपल्या वर्तनाच्या बलावर सहज प्रवेश करता येतो ही गोष्ट शिवशंकराच्या या कथेवरून स्पष्ट होते. एवढं निवेदन केल्यानंतर विठ्ठलपंत म्हणाले, चातुर्वर्णाचा निर्माता श्रीकृष्ण होता ही प्रचलित झालेली समजूत चुकीची आहे. शिवाय केवळ व्यावहारिक दृष्टिकोनातून श्रीकृष्णानं चातुर्वर्णाकडे बघितलेलं आहे. या चतुर्वर्णातून जाती पोटजाती निर्माण केल्या त्या माणसानं आणि माणसानं केलेला हा अपराध आपण खुशाल श्रीकृष्णावर लादतो. काही वेळ थांबून विठ्ठलपंत जणू स्वतःच्याच मनाशी पुटपुटले. चातुर्वर्णातून निर्माण झालेला हा जातिभेद आणि शिवाशिव मोडून टाकणारा युगपुरुष आता जन्माला यायला हवा. हे ऐकून गणेशा म्हणाला, येईल असा पुरुष तुमच्याच कुळात. विठ्ठलपंत अभावितपणानं उद्गारले, येईलही. प्रत्येकाला असंच वाटतं. मी नाही कशाला म्हणू? शेवटी ही परमेश्वरी योजनाच असते. त्यांचा निरोप घेताना गणेशा म्हणाला, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. मी रात्री दूध घेऊन येतो. नको नको, मी दूध घेऊन ठेवलेलं आहे. रात्रीच्या वेळी विठ्ठलपंत मंदिराच्या पायरीवर येऊन बसले. जवळच दुधाचं भांडं होतं. देवळातील वर्दळ थंडावली होती. कोजागिरीचं पूर्णाकृती चंद्रबिंब जेव्हा माथ्यावर आलं तेव्हा चंद्रामृत त्या दुग्धपात्रात सांडत होतं. धरणीवर अमृतवर्षाव होत होता. एकदम कावळ्याची कावकाव कानावर आली. तो शीतस्वरूपी चंद्र प्रकाश पहाटेचा समजून कावळे ओरडायला लागले तेव्हा विठ्ठलपंतांना घरची आठवण झाली. क्षणभर ते काहीसे अस्वस्थ झाले. यात्रा केल्या तरी गृहबंध असे एकाएकी ढिले थोडेच पडतात. घरची कोजागिरी त्यांना आठवली. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र माथ्यावर आला आणि कावळे ओरडू लागले की आई त्यांची म्हणायची, बघ एक त्या कावळ्याचं ओरडणं. आता कोणते पाहुणे घरी येणार आहेत ते सांगत आहेत. त्यांचे वडील या बोलण्याला पुस्ती जोडायचे.
केवळ ते कावळे पाहुणे येण्याचीच वर्दी देतात असं नाही, तर एखादी सुवार्ताही ते घेऊन येतात बरं का! त्यावेळी विठ्ठलपंतांना वाटायचं, कोजागर्ती असं म्हणत या रात्री लक्ष्मी घरभर संचार करते. जे सदैव जागृत असतात त्यांच्याच घरी सुखसमृद्धी नांदत असते. हे कावळे आपल्याला हाच संदेश देतात. म्हणूनच आपण या कावळ्यांना शेवटी पिंडदान करतो आणि सद्गती प्राप्त करून घेतो. विठ्ठलपंतांनी हा विचार एकदम मनावेगळा केला. त्यांना वाटलं, आपल्या जीवनाला अजून प्रारंभही झालेला नाही. आपण शेवटचा विचार प्रारंभीच कशाला करायचा? विठ्ठलपंतांनी तो विचार मनावेगळा केला आणि शेजारी ठेवलेलं अमृतमय दुग्ध प्राशन केलं. इंद्रायणी संथ गतीनं वाहतच होती. कोजागिरी पौर्णिमेचा पूर्ण चंद्रमाही गतिमान झाला होता. सारं सृष्टीजातच गतिमान झालेले दिसत होतं. लक्ष्मीच्या संदेशाप्रमाणे जागरूकतेने कार्यप्रवण झालेलं भासत होतं. बदल हा सृष्टीचा धर्म आहे हा संदेशच त्यावेळी साकार झालेला भासत होता. कालचं आज राहत नाही, आजचं उद्या दिसत नाही. विश्वाचं हे रहाटगाडगं अनादिकालापासून चालत आलेलं आहे आणि अनंतकालापर्यंत चालणार आहे. विठ्ठलपंतांच्या मनाच्या गाभाऱ्यातून उद्गार उमटत होता. मग आजचं चातुर्वर्ण आणि जातीभेद उद्या उरणार आहेत का? या विचारानं विठ्ठलपंतांना त्या उत्तर रात्री केव्हा शांत निद्रा लागली हे त्यांनाही कळलं नाही. संत ज्ञानेश्वर माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.